वाशिम जिल्ह्यातील शेलुबाजार येथे नशामुक्ती अभियान तथा पालक मेळाव्याचे आयोजन लक्ष्मीचंद हायस्कूल येथे रविवारी सायंकाळी पाचच्या सुमारास करण्यात आले. या कार्यक्रमात I R S अधिकारी समीर वानखेडे व चित्रपट अभिनेत्री कांती रेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रजनीशचंद्र कर्नावट हे होते. या कार्यक्रमात विविध मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. पांडुरंग कोठारे तसेच विनोद जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य दौलतराव इंगोले यांनी केले. तर यावेळी समीर वानखेडे यांनी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना व युवकांना मार्गदर्शन केले.
शत्रू, आपले जे शत्रू राष्ट्र वगैरे असतात, पाकिस्तान वगैरे बाकीचे दोन तीन शत्रू राष्ट्र आहेत,
बरोबर आहे असा. बस बस बस.
त्यांचा एकच ध्येय आहे आता की आपल्या राष्ट्रामध्ये तीस टक्के आपले जे आहेत ते युवक आहेत, त्यांना कसं
हे जे माईक असते ना, माईकच्या खाली अर्धा इंच जागा असते माईकच्या खाली अशी. हा, बस एवढं.
ड्रग पोचवायचं आणि त्यांना कसं नशाधीन करायचं हे त्यांची प्रायोरिटी आहे.
तुझा नंबर देऊन टाक, मी बोलतो, फोन बी करतो.
तर यामध्ये तुम्हाला बरं वाटेल का की आपल्या राष्ट्राला नशेडी आणि गंजेडी लोक म्हणणार? बरं वाटेल का तुम्हाला?
बरं बरं.
तर आपल्याला याचा आता तिरस्कार करावा लागणार.
पागल आहे, पवन राठील आहे.
जर आता आपण नाही केलं, दहा वर्षात हे आपल्या घरोघरी शिरणार, आपल्या गावी येणार आहे.
हो.
आपल्याला पाहिजे करायचंय? अजिबात नाही.
मा बी.
तर तुम्हाला कदाचित माहीत नसेल, खूप लहान आहात तुम्ही, पण इथे पालक पण आहेत, त्यांना हे मी सांगू इच्छितो की जे पैसे आपण जे चरस असो किंवा गांजा असो, आपण हे जे विक्री करतो, हे पैसे तुम्हाला माहीत नसेल की हा हवाला मार्फत पाकिस्तानमध्ये किंवा आपल्या शत्रू लोक जे बाहेर विदेशामध्ये बसलेले आहेत त्यांच्याकडे जातात आणि तेच पैसे आपल्या विरोधात, आपल्या पोलिसांविरोधात, आपल्या आर्मी विरोधात, आपल्या घरोघरी आणि आपल्या शहरामध्ये बॉम्बला जे घडवतात त्याच पैशाने होतात. तर तुम्हाला हे पाहिजे का की तुमचे पैसे हे आपल्या शत्रूकडे जाऊन आपल्या विरोधात वापरतात? पाहिजे तुम्हाला हे? तर त्या अनुषंगाने ताबडतोब जे काही कारवाई जर तुम्ही विटनेस केलं आहे विकरण वगैरे, ताबडतोब पोलीस लोकांना याची सूचना द्यावी तुम्ही आणि हे टॉलरेट नाही करायचं आपल्याला, याच्याशी चांगलं लढाई द्यायचं आहे. गांजाचं सेवन केल्यानंतर तुम्हाला कदाचित हेही माहीत नसेल की जे सुसाईड टेंडन्सीज असतात, आता खूप तुम्ही हाय प्रोफाईल वगैरे केसेस कधी कदाचित पेपरमध्ये वाचलं असेल, सुसाईड झालेले आहेत, हाय इंडस्ट्रीमध्ये सुसाईड होतात. ते का होतात? ड्रग ओव्हरडोसनी का होतात? ते यांच्यामध्ये क्षमता असतात हे ड्रग्जमध्ये की तुम्हाला सुसायडिकल टेंडन्सीज देतात ते. तर त्यामुळे हे राष्ट्रासाठी नाही, आपल्यासाठी पण खूप वाईट आहे, आपल्या शरीरासाठी वाईट आहे ते. आपले जे शरीर आहे ते मंदिरासारखं स्वच्छ असतात, तर त्यामध्ये हे जे फॉरेन सब्जेक्ट असतात, ड्रग्ज वगैरे असतात, तर that we need to stop it. कारण का आपण सगळे पोलीस आहोत, सिव्हिल सिव्हिलमध्ये आपण सर्व पोलीस आहोत आणि हे आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, राष्ट्राची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आता खूप लहान मुलं आहेत माझ्यासमोर, तर आता मी बोलणार नाही, लेक्चर नाही देणार, भाषणबाजी नाही करणार, तुम्हाला विचारणार मी. विचारू तुम्हाला आता, तुमचा सर्वात फेवरेट हिरो कोण आहे? एक नाही, मी नाही, कोणीतरी एक. थांबा थांबा, चक्क मलाच क्लीन बोल्ड केलं तुम्ही. नाही खरं कोणीतरी एक सांगा. हा बेटा बोल. Very good.
अभिवादन करून मी इथे दोन शब्द बोलणार आहे. दहा शब्द बोलू? बरं. <laughs> नाही, मला खरंच इथे येऊन आनंद होतोय, कारण की मला एवढ्या साऱ्या कन्या एकत्र बघायला मिळाल्या आहेत आणि ज्या इतक्या आतुरतेनं वाट बघतायत की काहीतरी आपल्याला मोलाचं आज ऐकायला मिळणार आहे. मी आणि समीरजी ह्यांनी हा जो विडा उचललेला आहे, आम्हाला नशामुक्त भारत एक दिवशी बघायचा आहे. नशामुक्त महाराष्ट्राकडे आता आमची वाटचाल सुरू आहे, त्यामुळे आम्ही गावोगावी जाऊन लेक्चर्स देतो आणि आमच्याबरोबर डॉक्टर कृष्णा भावले हे अटॅच्ड आहेत. आणि लेक्चर झालं की तिकडे जे पीडित लोकं आहेत, ज्यांना नशेपासून मुक्तता हवी आहे, त्यांची नोंदणी करून घेतो आणि अवघ्या दहा वीस किंवा अगदी म्हणू शकतो पंधरा दिवसात त्यांची नशा सुटते. आणि दारू सोडण्याचं काम तर ते दोन दिवसात अठ्ठेचाळीस तासात घडवून आणतात. हा चमक उपक्रम आम्ही विनामूल्य करत असतो आणि आत्ताच आम्ही येवती गावातून आलो आहोत. येवती गाव नशामुक्त करण्यासाठी आम्ही आत्ता दत्तक घेतला आहे.